गोंदिया जिल्हा परिषदेच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत गोंदियात दरवर्षी 22 ते 26 जानेवारी दरम्यान 5 दिवसीय जिल्हास्तरीय पलाश मिनी सरस प्रदर्शनाचं आयोजन गोंदिया शहरातील भारतीय स्टेट बँकेसमोर असलेल्या सुभाष ग्राउंडमध्ये भरवण्यात आलं, अशी माहिती गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगानंथम यम यांनी दिली असून जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आले. या प्रदर्शनात उमेद अंतर्गत येत असलेल्या बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची विक्री तसेच प्रदर्शनात भरवण्यात येणार आहे. सोबत विदर्भातील ताजेतवाने तडाखेदार खाद्यपदार्थ, विदर्भातील तर्री पोहा, चना पोहा, पातोळी, गावरान कोंबडीचे तडकेदार चिकन, मटन, विविध कला कुसर, हातमागच्या वस्तू, पुरणपोळी, लोणचे, पापड, कुरवड्या आणि खूप काही मिळणार आहे. तर बच्चे कंपनींकरता देखील मुलांना खेळण्यासाठी बालमंच तयार करण्यात आलाय. सोबतच विविध लोक कला, हास्य प्रदर्शन, संगीत मैफिल अशा एकाहून एक कार्यक्रमाची मालिका या 5 दिवसीय प्रदर्शनात अनुभवायला मिळेल. त्यामुळे एकदा तरी या प्रदर्शनाला भेट द्या आणि ग्रामीण भागातील खाद्यपदार्थांचा आनंद घ्या.
को बहुत बहुत नमस्कार। 22 तारीख से 26 तारीख के बीच में सुभाष स्कूल में जिला परिषद उम्मीद के मार्फत हमारी जो महिलाएं बहनें जो बचत गट में काम करती है, उनके जो उत्पाद है उसकी प्रदर्शनी और बिक्री ये दोनों इन दिनों में होने वाली है। मैं सभी गोंदिया जिले की जनता को उपरोक्त कार्यक्रम में आमंत्रित करता हूँ और एक हमारी जो महिलाएं जिला परिषद की उम्मीद के माध्यम से जो बचत गट के माध्यम से काम करती है, उनका उत्साह बढ़ाने के लिए आप सब यहाँ आए, ऐसा मैं सबसे आग्रहपूर्वक विनती करता हूँ। धन्यवाद।
नमस्कार, मी मुरुगानंदम, CEO जिल्हा परिषद गोंदिया. आपल्या जिल्ह्यामध्ये पलास मिनी सरस कार्यक्रम आपल्या सुभाष ग्राउंड गुरुनानक स्कूलकडे होणार आहे. आपल्याला 22 पासून 26 पर्यंत आपल्याकडे 100 गटांची प्रदर्शन होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची आणि बाहेरच्या जिल्ह्याची महिलांनी बनवले वेगवेगळे पदार्थ आणि तसेच आर्टिफॅक्ट्स आपल्याकडे प्रदर्शनामध्ये ठेवणार आहोत आणि विक्री करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी पार्टिसिपेट करून आपल्या महिलांनी स्वतःचे हाताने बनलेला माल विक्री करून आपल्याला सहकार्य करावं. या कार्यक्रमाचं स्थळ आपल्या गोंदियामध्ये स्टेट बँकच्या समोर सुभाष स्कूल ग्राउंडमध्ये होणार आहे. सर्वांना आमंत्रण.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.